देऊळगाव राजा परिक्षेत्रातील बोरखेडी बावरा नियत क्षेत्रात मोठा प्रकार, 100% रोपे जळून खाक. देऊळगाव राजा परिक्षेत्र अंतर्गत वनखंड क्रमांक 441 मधील 50 हेक्टरपैकी 25 हेक्टर सिंचित रोपवन पूर्णच जळाले. वन परिक्षेत्र अधिकारी यांच्या निष्काळजीपणामुळे व भ्रष्टाचार झाकण्यासाठी आग लावल्याची गंभीर शंका व्यक्त होत आहे. रोपवनात प्रत्यक्षात फक्त 5% रोपे लावून 100% लागवडीचे दाखले व बोगस बिले सादर करण्यात आली. यामुळे शासनाचा करोडो रुपयांचा निधी वाया गेला. जाळरेषा, पाणी पुरवठा, आळे फावडणे यासारखी संरक्षणात्मक कामे न करता अनधिकृतपणे निधी उचलण्यात आल्याचे आरोप. आग लागल्यानंतरही वनपरिक्षेत्र अधिकारी घटनास्थळी पोहोचले नाहीत. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी ना यंत्रसामुग्री पाठवली, ना मनुष्यबळ. या प्रकारात उपवन संरक्षक अधिकारी बुलढाणा यांचा आश्रय असल्याची चर्चाही आहे. या संपूर्ण घटनेची तक्रार रफिक लतीफ सय्यद व गजानन बाबुराव कहाळे यांनी मुख्य वनसंरक्षक अमरावती ज्योती बॅनर्जी मॅडम यांच्याकडे दाखल केली आहे. तक्रारीत संबंधित अधिकाऱ्यांचे तात्काळ निलंबन व पूर्ण खर्च वसुलीची मागणी करण्यात आली आहे. आता संपूर्ण जिल्ह्यात एकच प्रश्न, दोषींवर कठोर कारवाई होणार का? सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.